हां, तर पदावली सोडवताना आपल्याला काही पायऱ्या या लक्षात ठेवायच्या असतात, तरच आपण ती पदावली व्यवस्थित सोडवू शकतो, नाहीतर व्यवस्थित सोडवू शकत नाही. पहिली पायरी काय आहे, जर दिलेल्या पदावलीत कंस असेल तर सर्वप्रथम आपण कंस सोडवला पाहिजे. जर कंस नसेल तर काय करायचं, मग विचारच करायचा नाही ना. जे नाहीच आहे त्याच्यासाठी आपण रडत बसण्यामध्ये अर्थ नाही, हे इथं लक्षात घ्या. जे आहे ते अगोदर करायचं. जर त्या पदावलीमध्ये कंस असेल तरच कंस सोडवा, नसेल तर कंसाकडे जाऊ सुद्धा नका. लक्षात आलं का? जर कंस नसेल म्हणजे समजा आता एखादं उदाहरण असं असेल आपल्याला की चार अधिक सात गुणिले दोन आणि भागिले बावीस असेल, तर अशा वेळी आपण काय करणार, पहिल्यांदा कंस सोडवणार, नंतर पुढची क्रिया करणार. जर असं उदाहरण असतं पाच वजा दोन अधिक तीन, तर या उदाहरणात काय करणार आपण, पहिले वजाबाकी करणार, नंतर अधिक करणार. पण जर का असं असतं पाच वजा कंसात दोन अधिक तीन, लक्षात घ्या, पाच वजा कंसात दोन अधिक तीन, तर नियम काय सांगतो, नियम सांगतो की प्रथम तुम्ही दिलेला कंस सोडवा. प्रथम तुम्ही काय करा, दिलेला कंस सोडवा, तरच तुम्हाला बाकीचं आपल्याला पुढचं गणित करायचंय. म्हणून आपण काय करूयात, इथे अगोदर इथे काय करणार, कंस सोडवणार. लक्षात येते का बघा, म्हणून इथे काय आपलं उत्तर होणार पाच वजा पाच बरोबर शून्य. ठीक आहे, या पद्धतीने आपलं उदाहरण होतं पहा. आता पुढची स्टेप पहा. जर कंसच नसेल तर विचार करायचा नाही, कंस असेल तर कंस सोडवा, नसेल तर उगाचच त्याला कुठं शोधत जायचं नाही, कंसच दिलेलं नाही, आता मी काय करू, टेन्शनमध्ये यायचं नाहीये, नाही तर नाही, विषय खलास. ठीक आहे, आपण त्या गोष्टीचा इथे विचार सुद्धा करत बसायचा नाही की अरे कंसच नाही आता कसं काय करू. ठीक आहे, समजलं? तर आता आपण पुढच्या काय म्हणतात नियमाकडे जाऊयात. आपला पुढचा जो नियम आहे, एक मिनिट, पुढच्या नियमात आपल्याला काय करायचंय, जर कंसाचं काम झालं असो किंवा नसो तर आपल्याला बघायची तो गुणाकार किंवा भागाकार. लक्षात घ्या, पहिल्यांदा मी काय पाहणार आहे, कंस आहे का रे बाबा, असेल तर सोडवीन, नसेल तर सोडून द्या. परत माझा दुसरा नियम, आपला दुसरा नियम काय सांगतो पदावलीचा आपल्याला, की गुणाकार किंवा भागाकार यापैकी कोणती क्रिया आहे ती बघायची. पण कोठून बघायची तर आपली डावी बाजू, लक्षात घ्या, आपली डावी बाजू पाहायची. आणि या डाव्या बाजूकडून शोधत जायचं आपण की गुणाकार किंवा भागाकार यापैकी कोणती क्रिया अगोदर आली का, आणि तीच क्रिया मी सर्वप्रथम करेन. जर का गुणाकार किंवा भागाकार असेल यापैकी जे अगोदर येईल, समजा गुणाकार आलं ना तर गुणाकार करायचा, भागाकार असेल तर भागाकार अगोदर करायचा. आपण नाहीतर पाठ करून काय ठेवतो, कंचे भागू कंचे भागू, मग भागाकारच अगोदर करायचा मग गुणाकार करायचा. असे बरीच उदाहरणं आपण वर्गामध्ये सुद्धा बघतो किंवा आपल्या सुद्धा मनात तेच फिट्ट बसलेलं असतं की मी काय करणार, अगोदर कंस सोडवणार, कंस सोडून झाल्यानंतर गुणाकार भागाकार सोडवणार. का? कारण की नियम मी पाठ केलेला आहे आणि मला माहिती आहे तो नियम काय, कंचे भागू. तर अशी चूक करायची नाही. भागाकार किंवा गुणाकार, लक्षात घ्या, आपण काय करणार आहोत तिथे, भागाकार किंवा गुणाकार यापैकी अगोदर ती क्रिया मी इथे करणार आहे. गुणा यापैकी जी क्रिया डावीकडून अगोदर येते, नियम काय सांगतोय लक्षात घ्या, गुणाकार किंवा भागाकार यापैकी जी क्रिया डावीकडून अगोदर येते तीच मी करणार आणि तीच क्रिया मी इथे सोडवणार आहे. लक्षात आलं का? पुढे जाऊ. आता या पदावलीमध्ये जी आपली तिसरी स्टेप आहे आणि शेवटची स्टेप आहे ती कोणती आहे, तर बेरीज किंवा वजाबाकी. बघा, कंसाचा प्रश्न मिटला. परत आपल्या ज्या बेसिक चार क्रिया होत्या त्या बेसिक चार क्रिया कोणत्या, तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. यातला गुणाकार आणि भागाकार यापैकी डावीकडून जे अगोदर येईल तेच मी सोडवणार. आता राहिलं काय रे, कंस झाला, गुणाकार भागाकार झाला, राहिला एकच गोष्ट, ती म्हणजे बेरीज किंवा वजाबाकी. मग या बेरीज किंवा वजाबाकीत काय करायचं, बेरीज किंवा वजाबाकीत काय करायचं, तुम्ही लिहून घेताय ना का फक्त मीच शिकवतो एकटा? तुम्ही हे लिहून सुद्धा घेतलं पाहिजे. लिहून घेत असाल तर या गोष्टीचा तुम्हाला फायदा आहे, नाहीतर मग लिहून घेत नसाल तर निदान स्क्रीनशॉट तरी काढत जा. ठीक आहे. पहा, गुणाकार किंवा भागाकार हा करून झाला की आपण काय करणार, बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जे अगोदर येईल ना ते करायचं. पण ते पण कुठून आलं पाहिजे लक्षात घ्या, पुन्हा डावी बाजू. इथे सर्वात महत्त्वाची कोणती बाजू असेल तर आपल्याला बाजू बघायची आहे आणि ती बाजू आहे डावी बाजू. ही डावी बाजू आपण पाहायची, त्यावरूनच आपण हे उदाहरण सोडू शकतो, नाहीतर आपलं उदाहरण चुकणार आहे.
ठीक आहे. आणि इथे सुद्धा किंवा हा शब्द आहे, नाहीतर आपण गडबडीत काय करून ठेवतो माहिती आहे का, मला पाठ आहे, कुणी सांगायची गरज नाही. कंचे कंस सोडवणार, भागाकार किंवा गुणाकार, मी या दोघांपैकी एकच करणार. एक तर भागाकार करीन, म्हणजे अगोदर मी भागाकारच करीन, नंतर गुणाकार करीन. परत काय आहे बेव, मग मी बेरीजच अगोदर करणार आणि नंतरच वजाबाकी करणार. आणि मग कसं चुकतं हे आपल्याला उदाहरण सोडवताना लक्षात येईल. आता पुढं उदाहरणच आहेत पहा, त्यामुळे इथं आपण काळजी काय घ्यायची, तर डावीकडून बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जी क्रिया अगोदर येते ती इथं आपण करायची. अशा पद्धतीने आपण पदावली सोडवायची आणि पदावली सोडवत असताना या पद्धतीने गेल्यावर आपलं चुकत नाही. मग हे नियम आपण एकदा पुन्हा पाहूयात. काय नियम आहेत पहा. पहिला नियम, जर पदावलीत कंस असेल, लक्षात घ्या, पदावलीत कंस असेल तर आपण पहिले कंस सोडवायचं. पहिलं काम काय करायचं आपण, आपण कंस सोडून घ्यायचा. कंस सोडून झाल्यावर काय करायचं, पूर्ण पदावली बघायची. पण बघत असताना कुठून पाहायची, डावीकडून बघायची, उजवीकडे बघत जायचं. लक्षात घ्या, डावीकडून उजवीकडे बघत जायचं आणि डावीकडून उजवीकडे बघत जात असताना पहिल्यांदा कुणाला प्रेफरन्स द्यायचा, गुणाकार किंवा भागाकार, यापैकी अगोदर कोण आलंय रे, ती मी क्रिया करणार. चुकीचं नाही लक्षात ठेवायचं, कंचे भागुबेव म्हणजे भागाकारच करणार मग गुणाकार, असं नाही करायचं. डावीकडून बघत जायचं पदावलीत, गुणाकार अगोदर येतो का भागाकार येतो, आणि तीच क्रिया करायची. मग आता शेवट राहिलं काय, शेवट आपल्याला राहिला तो बेरीज किंवा वजाबाकी, बेरीज किंवा वजाबाकी. पण या दोघांपैकी कोण करणार मी, पुन्हा डावीकडून बघत जायचं आणि जे अगोदर येईल ते करायचं. बघा लक्षात घ्या, कंस सोडवला, कंस असेल तर सोडवीन, नसेल तर सोडून देईल. परत दिलेली पदावली मी बघणार, डावीकडून उजवीकडे बघत जाणार, गुणाकार किंवा भागाकार यापैकी जे अगोदर येईल ते करीन. भागाकाराला असेल तर भागाकार अगोदर करणार, दुसऱ्या नंबरला गुणाकार असेल तर गुणाकार नंतर करणार. गुणाकार भागाकार सर्व क्रिया सोडून झाल्या की शेवटची क्रिया आहे बेरीज किंवा वजाबाकी. पुन्हा मी डावीकडून ते उदाहरण बघत जाणार, जर वजाबाकी अगोदर असेल तर वजाबाकी करीन, नंतर बेरीज असेल बेरीज करीन. या पद्धतीने हा नियम इथं आपण लक्षात ठेवायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपण आता उदाहरणांकडे जाऊ शकतो. ठीक आहे, पदावली सोडवतानाच्या या पायऱ्या आपण लक्षात ठेवायच्या. स्क्रीनशॉट काढून घ्या.
स्क्रीनशॉट काढून झाला असेल तर आता आपण पुढे जाऊ. पुढचं आपलं उदाहरणे आहेत, त्या उदाहरणांवरून आपल्याला पदावलीचे हे नियम कसे मदत करतात हे आपल्याला समजायला इथे मदत होईल. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत ते एकदा पाहतो. नाही नाही काय आहे नाही, बोराडेन काय लिहिले दिसत नाही, आवाज येत नाही. आवाज येत नसेल तर काय करा, एकदा व्यवस्थित रेंजमध्ये बसा. रेंजमध्ये असाल तर आवाजाचा प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, स्क्रीन दिसत असेल असं मला वाटतंय. बघा एकदा स्क्रीन दिसते का, म्हणजे प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, माईक चालू करा. ठीक आहे, थोड्या वेळाने. तर या पद्धतीने आपण हे करायचंय. पुढे जाऊ. आता आपण घेऊयात उदाहरणे. आणि हा नियम जो आहे कंचे भागू बेव, हा कसा पाठ करणार मी? कंचे हा ठेवा तुम्ही, कंचे भागू म्हणाच, पण कसं करायचं, जसं आपला आधार कार्डचा क्रमांक असतो की नाही, पहिल्यांदा चार आकडे, मग चार आकडे, मग चार आकडे, त्यांच्यात गॅप असतो, बरोबर. चार चार आकड्यात काय असतो, गॅप असतो. मग हे असं करायचं, भागाकार किंवा गुणाकार, आणि बेव करताना सुद्धा बेरीज किंवा वजाबाकी, या पद्धतीने करा. कंचे म्हणजे कंस सोडवेन, त्यानंतर भागाकार किंवा गुणाकार करीन, नंतर सॉरी आणि शेवट बेरीज किंवा वजाबाकी करीन. ठीक आहे, या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवणं आवश्यक आहे. आता आपण उदाहरणांकडे जाऊया. पहा, पहिलं उदाहरण मगाशीच सांगितलं होतं, कंस नाही म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. आणि पहिलाच नियम आहे कंसांचा, कंसच नाहीये उदाहरणात, आप क्या करेंगे, काही काळजी करायची नाही, कंस बघायचाच नाही. एका विद्यार्थ्याला आपण इथे मदत घेऊयात, एका विद्यार्थ्याची. ज्या विद्यार्थ्याचा माईक ऑन होईल त्याने बोला. हा बोला बोला, माईक. बर, नियमाप्रमाणे यात कंस आहे का रे बाळा? आता तू सांग. बरोबर, एक मिनिट मी पुन्हा स्क्रीन शेअर करतो. नियमाप्रमाणे जर आपण बघितलं तर या उदाहरणात आपल्याला कुठेच कंस पाहायला मिळत नाही. मग कंस नसेल तर काळजीच करायची नाही, उलट बरं झालं ना, एक तरी टेन्शन आपलं वाचलं. कंस नाहीये, मग काय करणार आता?
हां, पण हे बघत असताना लक्षात घ्या, आपण डावीकडून बघत जाणार आहे की नाही, मग कंस नसेल तर आपण गुणाकार किंवा भागाकार. यात अगोदर कोण आलंय रे? गुणाकार आलाय. म्हणून मी काय करणार आहे, या दोघांचा गुणाकार करणार आणि तो गुणाकार इथे खाली लिहून घेणार. आठ त्रिक चोवीस, पुढचं आहे तसं राहील. परत चोवीस भागिले चार, त्याला चोवीस भागिले चार म्हणायचं. चार सक्क चोवीस येईल आणि आपल्याला उत्तर सहा अधिक आठ मिळेल आणि शेवटी उत्तर काय येणार मग चौदा. या पद्धतीने आपलं उत्तर चौदा इथे येते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे चौदा उत्तर अगोदरच पाठवलेले आहे. छान, व्हेरी गुड. पहा, तुम्हालाही दिसत असेल की खूप विद्यार्थ्यांनी इथे चौदा हे उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. छान, व्हेरी गुड. आता आपण पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आणि तुम्ही इथे लक्षात घ्या आपल्याला काय करायचंय. कंस नसेल म्हणून आपण घाबरून जायचं नाही, जे आहे ते व्यवस्थित बघायचं आणि डावीकडून बघत जायचं. बऱ्याचदा मुलं तेच विसरून जातात की अरे डावीकडून मी बघत गेलं पाहिजे, मग गुणाकार अगोदर येतो का भागाकार अगोदर येतो, आणि ती क्रिया मला करायची. हे बेसिक लक्षात आलं ना की पदावली खूप सोपी आहे. ठीक आहे, पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. आता इथे दोन उदाहरणं आहेत सेम आकडे, फक्त एका उदाहरणामध्ये कंस आहे आणि दुसऱ्या उदाहरणात कंस नाही. तर आता इथे मला कोण मदत करेल का, त्या विद्यार्थ्याने हँड रेज करा. आता ज्या विद्यार्थ्यांनी सांगितलं असेल त्यांना आपण संधी न देता ज्यांनी नाही बोलले त्यांना पण एकदा संधी देऊ. ठीक आहे, ज्याचा माईक ऑन होईल त्याने बोलायचे, ज्या कोणाचा माईक ऑन होईल त्याने इथे बोलण्याचा प्रयत्न करा. हां, तर आता पहा इथे काय काळजी घ्यायची लक्षात घ्या. आपण डावीकडून बघत जायचं. काय करायचं, डावीकडून बघत जायचं दिलेलं उदाहरण. आणि डावीकडून बघत गेलं की नियमानुसार यात कंस नाहीये, विशेष संपला. मग दुसरा नियम काय, गुणाकार किंवा भागाकार. माझं काय आलं इथे, गुणाकार आलाय, खुश, टेन्शन नाही. दुसरा नियम कंप्लीट. मी माईक बंद करतो थोडा वेळ, तुमचे माईक बंद करतो. मग पंधरी चौक साठ, पंधरी चौक साठ हे उत्तर मिळेल. अधिक येणार एक, म्हणून उत्तर इथं माझं होतं एकसष्ट. ठीक आहे, उत्तर आलं एकसष्ट. कारण का साठ अधिक एक एकसष्ट आलं. आपलं साधं सोपं गणित आहे, त्याला जास्त अवघड करत बसायचं नाही. ठीक आहे, आता आपण अरे सॉरी दुसरं दाबून ठेवलं. पुढच्या उदाहरणाकडे जाऊ.
पहा, या उदाहरणात मात्र कंस आहे आणि कंस असल्यामुळे नियम आठवायचा, नियमानुसार कंचे म्हणजे कंस सोडवणार. ठीक आहे, इकडे जरी गुणाकार असलं तरी ते मी करणार नाही. मग कंसात काय होणार आहे, चार अधिक एक, आपल्याला उत्तर मिळतं पाच. आता पुढे काय होणार, तर पुढे पंधरा पंचे पंच्याहत्तर हे उत्तर आपल्याला इथं मिळून जातं. आणि तुमच्या लक्षात येईल की दोन्हीकडे जर बघितलं आपण तर एक सारखे अंक आहेत, फक्त बदल कशात आहे, कंसात, बाकी काही बदललेलं नाही. ठीक आहे, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज सुद्धा केलेले आहेत, तब्बल खूप विद्यार्थ्यांनी काय केले आहेत, मेसेज केलेले आहेत. फक्त काय होतं, आपलं टाइम लिमिट असल्यामुळे आणि मगाशी माईक सुद्धा थोडा उशीर झाला ना कनेक्ट व्हायला, त्यामुळे आपण आता जास्त विद्यार्थ्यांना विचारू शकत नाही. तर या पद्धतीने आपण पदावलीवरचं उदाहरण सोडवायचंय. नियम लक्षात ठेवायचा, डावीकडून बघत जायचं, कंस असेल तर कंस सोडवायचा, कंस नसेल तर आपली गुणाकार किंवा भागाकार यापैकी कोणती क्रिया आली आहे ती क्रिया मी पाहणार आहे. आणि लक्षात ठेवा, डावीकडून बघत जायचं, त्या पण क्रिया नसतील तर मग बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जी क्रिया अगोदर आली असेल डावीकडून ती क्रिया मी इथे करणार आहे. समजलं का सगळ्यांना? आता आपण पुढे जाऊ. जर असं वाटलं की खूप घाई होते तर मग त्याच वेळी मला सांगा की सर थोडीशी घाई होते, थोडं हळू सांगा. ठीक आहे, म्हणजे मला सांगता येईल. आता हे पुढचं उदाहरण जर आपण बघितलं तर या उदाहरणात काय आहे, बऱ्याच संख्या आहेत, कंस पण आहे, भागाकार आहे, गुणाकार आहे, बेरीज आहे, वजाबाकी सोडली तर सर्व क्रिया आहेत. मग आता हे मला कोण सांगायला मदत करेल? ज्यांचं झालं असेल त्यांना न विचारता जरा नवीन विद्यार्थ्यांना एकदा संधी देऊ. ज्याचा माईक ऑन होईल त्याने बोला, नाव सांगा. सांग हां, हे असं नियमानुसार सांगा, कारण आपण सुरुवात करतोय ना, मग सुरुवात करताना नियमानुसार जायचं. मग पहिल्यांदा माझा काय नियम असेल किंवा मी कंस पूर्ण करणार, हा माझा पहिला नियम. तर हे बाकीच्या क्रिया आहेत तशा राहतील, आपण या पण करू शकतो, काही अडचण नाही, पण त्यासाठी तेवढा सराव आपला होऊ द्या, नंतर मग तुम्ही ह्या क्रिया करा. मग कंस सोडवला तर सहा भागिले तीन उत्तर येतं दोन. आता काय करावं लागेल रे बाळा? का बरं कुठून बघत जाणार आपण ही क्रिया? बघत असताना कुठून जाणार बघत? डावीकडून बघत जाणार. आता डावीकडून बघत गेलो तर इथे आपल्याला भागाकार मिळतो आणि इथे आपल्याला गुणाकार मिळतो. तर मी काय करणार आहे, पहिला प्रेफरन्स हा भागाकाराला देणार, गुणाकार किंवा भागाकार जे अगोदर येईल त्याला. त्यामुळे आपण इथे भागाकार करणार, चोपन्न भागिले नऊ तर उत्तर येतं आपलं सहा. ठीक आहे, अधिक दहा दोने वीस. ही दुसरी क्रिया आपल्याला करायचीच आहे ना, आणि ते दोघं लांब लांब आहेत, त्यांना काय केलंय, बेरजेच्या चिन्हाने वेगळं केलंय, म्हणून आपण ते करून टाकूया तिथं. आणि वीस अधिक सहा सव्वीस हे उत्तर आपल्याला इथं काय होईल, मिळून जाईल, बरोबर. आणि एकदम व्यवस्थित सांगताय, काही नाही, नियम आपण लक्षात घेतले ना की मग प्रॉब्लेम येत नाही, आणि त्या नियमांना आपल्याला इम्प्लिमेंटेशन करता आलं पाहिजे. पुढे जाऊ. पाहता इथं खूप मोठा असा कंस आहे आणि या कंसामध्ये एक क्रिया नाही दोन क्रिया आहेत. आता झाली अडचण, काय करायचं, हा असं होऊ शकतं. ठीक आहे, तर मग आपण काय केलं पाहिजे, एक मिनिट, बऱ्याच जणांचे हात वर आहेत, ते लोअर हँड करून घेतो. ज्या विद्यार्थ्यांना सांगायचंय त्यांनी हँड रेज करा, ज्यांनी सांगितलेलं असेल. काही काही विद्यार्थी व्हिडिओमध्ये हँड रेज करतायत आणि ते काय होतं, तुम्ही व्हिडिओ हँड रेज केला ना की माझ्या लक्षात येत नाही. हे तर आपल्या मोबाईलमध्ये मोर नावाचं बटन असतं पहा कुठेतरी, तिथे हे करा. ज्याचा माईक ऑन होईल त्याने बोला. काय होतं आता उदाहरणं कमी असतात आणि बऱ्याच जणांना सांगायचं असतं. हा, ज्याचा माईक ऑन होईल त्यांना नाव सांगा आणि बोला. एकदा तुम्ही माईक बंद केला की मग तुम्हाला संधी मिळणार नाही परत, असं होणार ना, माईक ऑन करता येणार नाही. हां, नाव काय बाळा तुझं? हां, हिंदवी, मला सांग आता कंस सोडत असताना यात तर दोन क्रिया आहेत, एक वजाबाकी आणि एक गुणाकार. आता काय करायचं ग? बरोबर, कारण कंचे भागू बेव हा नियम परत वापरायचा आणि कंस सोडवताना त्यात परत गुणाकार किंवा भागाकार ही क्रिया जर अगोदर आली असेल तर मी त्या क्रियेला प्राधान्य देणार आहे. ठीक आहे, म्हणून इथं काय होणार, आठ वजा हे तसंच ठेवायचं, तीन गुणिले दोन सहाचं इथं आपल्याला काय करावं लागेल, लिहून घ्यावं लागेल. आणि आता आपण पुढे जाऊयात, सात अधिक, आता पुढे बोला, नाही इथं परत हे अजून कंसातच आहे ना, अजून कंस कुठे पूर्ण झालाय, कंस कुठे कधी पूर्ण होणार, या दोघांचा आपण गुणाकार करणार, आठ आहे तसेच आहेत कंसात, वजा इथे सहा होणार, म्हणून इथे आपल्याला काय करावं लागेल, कंस सोडून घ्यावं लागेल. म्हणून हे असं उदाहरण इथं मुद्दामून घेतलं की कंसामध्ये जर अधिक क्रिया जास्त क्रिया आल्या तर तिथं काय करायचं, भागाकार किंवा गुणाकार यापैकी जे अगोदर आले ते करायचं, त्यानंतर बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जे अगोदर आले ते करा, म्हणजे तो कंस पूर्ण होईल. आणि मग आपलं उत्तर इथं मिळेल नऊ. बापरे, अठ्ठ्याऐंशी जणांनी उत्तर पाठवलेलं सुद्धा आहे, काही जणांनी एकसष्ट कसं काय पाठव नाही, हां मी जुन्या हे जे उत्तर बघत असेल नऊ उत्तर बरोबर आहे, छान. आता आपण पुढे जाऊयात, पुढचं उदाहरण काय आहे का, हां आहे. आता इथे जर आपण बघितलं तर कंसात काय केलंय, कंसाच्या अगोदर कुठलंच चिन्ह दिलेलं नाही, मग कन्फ्यूज होतं ना माणूस की अरे असं कसं काय, असं कसं काय असू शकतं उदाहरण, बरोबर. मग काय करायचं अशा वेळी, हां ज्याचा माईक ऑन होईल त्याने बोला. काय करावं लागेल आता बोला. शाबाश, व्हेरी गुड. पहिले कंस सोडवायचं. असू दे असू दे, काय अडचण नाही, आपली भाषा आपली भाषा, लय टेन्शन नाही घ्यायचं भैया. हं? तीन अधिक दोन काय होणार? पाच. हां, भागिले पाच. आता आता नाही <laughs> बा कंसाचं काय झालं नाही, एक इकडे बघ, कंसाचं उत्तर काय आलं पाच, आणि ते कंसात आहे ना. आणि ज्यावेळी असं कंसात असतं ना, लक्षात घ्या, चार कंसात पाच, तर यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया असते बरं का. हा कंस काढायचा म्हणजेच काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, म्हणजेच मी हे गणित असंही लिहू शकतो, चार गुणिले पाच भागिले पाच. ठीक आहे, मग आता काय होणार, सात अधिक, आता पहिली क्रिया मला ही गुणाकार करावं लागणार, भागू भागाकार किंवा गुणाकार यापैकी अगोदर डावीकडून आपण बघत जायचं. पहिल्यांदा बेरीज आली आहे, नंतर गुणाकार आहे, म्हणून चार पंचे वीस येणार, भागिले इथे पाच राहणार. आता बाळा काय करावं लागेल, बरोबर, थांब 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 थांब, तू नियम नाही का नीट लक्षात ठेवले? नियम काय सांगतो नीट सांग बरं. कंचे भागू बेव म्हणजे काय करावं लागेल आता बघ, कंचे भागू बेव आहे, तो अधिक सात अधिक वीस करायला लागलं तर उत्तर चुकणार ना आपलं. हां, म्हणून हा नियम आहे ना नीट लक्षात ठेवा, कंचे भागाकार किंवा गुणाकार, आणि डावीकडून बघत जायचं की बाबा भागाकार किंवा गुणाकार राहिलाय का, तर हो इथं राहिलेला आहे, त्यामुळे तो भागाकार आधी मी करणार. मग सातला सात तसेच राहतील, पाच चोक वीस, आणि मग सात अधिक चार राहिलं तर या सात अधिक चारचं उत्तर काय मिळणार आहे मला, सात आणि तीन दहा आणि एक अकरा, बरोबर. आता हे तुम्हाला खूप स्लो वाटत असेल की अरे एक मिनिटात झालं पाहिजे, एक मिनिटात आपल्याला करता येतं, पण यासाठी आपल्या हातातून आहे ना काही उदाहरणं जाऊ द्यायची, तीस चाळीस उदाहरणं जाऊ द्या. सुरुवातीला सायकल शिकताना जर सायकलला चाक नसतील कडेला तर आपण शंभर टक्के पडतो, लगेच परफेक्ट सायकल चालवत नाही. टू व्हीलर चालवताना आपण पडतो, आणि एकदा का टू व्हीलर शिकलो की मग अतिशय वेगाने चालवतो. त्या पद्धतीने हे आहे. सुरुवातीला आपल्याला वेळ लागेल, पण हळूहळू जास्तीत जास्त उदाहरणे आपण सोडूयात. आजचा जी मी उदाहरणं घेतलेली होती